ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
आपल्या आदिवासी मुलाने बनवली हाताच्या पंजावर चालणारी खुर्ची, जी अपंग लोकांसाठी खूप फायदेशीर ठरणार. 51वे राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शन सावंतवाडी, सिंधुदुर्ग, तारीख 13 फेब्रुवारी 2024 रोजी पार पडलेल्या बालवैज्ञानिक प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. नाशिक विभागातून Brahma Valley Public School of Junior College येथून नाशिक जिल्ह्यातून द्वितीय क्रमांक मिळवून दिलेला हँड जेस्चर चेअर हे वैज्ञानिक उपकरण सावंतवाडी येथे सर्वांचा आकर्षण ठरला. शिक्षणमंत्री दीपकजी केसरकर साहेब यांनी प्रशंसा केली. हे उपकरण बनवण्यासाठी इयत्ता 12वीचा विद्यार्थी सागर रघुनाथ महाजन याने हे बनवले व त्याला प्राचार्य चंद्रकांत शिरसाट, विक्रांत मैंद, सुजाता भामरे, श्वेता खैरनार यांनी मार्गदर्शन केले. या उपकरणामुळे अधू अपंग असलेल्या व्यक्तींना कुठेही आपल्या हाताच्या इशाऱ्याने कुठेही ये जा करू शकता येईल. तसेच त्यांना इतर व्यक्तींवर अवलंबून राहावे लागणार नाही. वेळ व श्रमाची बचत होईल. गर्जना न्यूज प्रतिनिधी विश्वनाथ बागुल, नाशिक.